नमस्कार, अ, आज आपण बघणार आहोत की तुम्ही घरबसल्या जे आपलं राशन कार्ड आहे, तुम्ही राशन कार्डमध्ये नवीन नाव टाकू शकता, राशन कार्डमधून नाव डिलीट करू शकता, राशन कार्डमध्ये तुम्हाला एडिट वगैरे कसं करायचं, हे सगळे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी मेरा राशन हे सर्च करा, मेरा राशन टू हे सर्च करा. अशा प्रकारचं तुम्हाला हे ॲप्स डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्स डाउनलोड झाल्याच्या नंतर आपण बाकीचे हे प्रोसेस करणार आहे. अ, जसं की तुम्हाला राशनमध्ये नाव ॲड करायचं आहे, डिलीट करायचं आहे किंवा अ, काही अ, त्रुटी करायची असेल, जसं की काहीचं नाव अ, चुकलं असेल किंवा के वाय सी वगैरे जे पण तुम्हाला अ, राशनचं ऑल डिटेल्स या ॲपच्या माध्यमातून तुम्ही एडिटिंग करू शकता. अ, ठीक आहे. जसं की Royal Marathi चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या ठिकाणी आता जे ॲप्स आहे या ठिकाणी ओपन झालं, इझिली आपण या ठिकाणी ओपन करून घेऊ. त्याच्यानंतरला या ठिकाणी आलो या ऑप्शनवरती क्लिक करू. ॲप्स व्यवस्थित बघा. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा खुलला जाईल. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुम्हाला दोन पद्धतीच्या भाषा या दिल्या जातात, जी तुम्हाला योग्य वाटेल ती भाषा तुम्हाला या ठिकाणी निवडायची. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला जो पण व्यक्ती असेल तर या ठिकाणी आपला त्याचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तुमच्या एका कोणत्याही फॅमिलीमधला आधार नंबर टाकल्याच्या नंतरला या ठिकाणी कॅप्चा कोड आपल्याला हा टाकून घ्यायचा आहे. तर व्यवस्थितरित्या आपण या ठिकाणी आपण कॅप्चा कोड हा टाकू. त्याच्यानंतर log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करू. तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, ओ टी पी या ठिकाणी आपण टाकून घेऊया. ओ टी पी टाकल्यानंतरला व्हेरीफाय या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला तुम्ही या ठिकाणी एक पिनसुद्धा टाकू शकता. तर या ठिकाणी जो तुम्हाला पिन टाकायचा तर या ठिकाणी आपण एक पिन टाकून घेऊया. त्याच्यानंतरला हा एक पिन आहे, जसं की आपण फोनपे वगैरे एम पी आय एन, जसं की आपण फोनपेला वगैरे या ठिकाणी यूज करतो, तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण पिन टाकला. त्याच्यानंतरला या ठिकाणी अशा प्रकारचा तुम्हाला हा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे.
व्हिडिओ प्रॉपरली बघा. या ठिकाणी आपण एक नाव ॲड करणार आहे, जसं की एक नाव एडिटसुद्धा करायचं आहे. एडिट आणि एखाद्या व्यक्तीचं नाव ॲड करणं, तर या ठिकाणी ॲड फॅमिली मेंबर ह्या ठिकाणी बघा नाव ॲड कसं केलं जातं. प्रॉपरली व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका. सर्वप्रथम आपल्याला नाव टाकून घ्यायचं, ज्या व्यक्तीचं आपल्याला नाव ॲड करायचं त्या व्यक्तीचं संपूर्ण नाव टाकून घ्यायचं. त्याच्यानंतरला खाली बघा या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे तर तुमची जन्मतारीख, या ठिकाणी तुमची जन्मतारीख ह्या व्यवस्थितरित्या हे टाकून घ्यायचे. चला तर आपण या ठिकाणी जन्मतारीख हा टाकून घेऊ. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा जन्मतारीख टाकल्याच्या नंतरला जे तुमची एज ते ॲटोमॅटिक तुम्हाला येऊन जाईल. त्याच्या खाली तुम्हाला विचारलं आहे की मदर्स नेम, या ठिकाणी तुमच्या आईचं तुम्हाला नाव ह्या ठिकाणी प्रॉपरली टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं संपूर्ण, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव हे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला खाली तुमचं जे स्टेटस आहे, जसं की तुम्ही विवाहित असाल तर विवाहित टाका किंवा अनमॅरिड असाल तर अनमॅरिड टाका. ह्या ठिकाणी नॅशनॅलिटीज जसं की या ठिकाणी तुम्हाला इंडियन हे चॉईस करायचं आहे. त्याच्यानंतरला तुम्ही तुमचा खालचा मोबाईल नंबर ह्या ठिकाणी टाकायचा आणि पुढील ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं काही एफ ए एन सी, जसं की तुम्हाला मतदान कार्ड ओळख असेल तर या ठिकाणी मतदान कार्डवर एक नंबर असतो एन आय एलचा, तर या ठिकाणी आपण मतदान कार्डचा नंबर हा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला जॉब कार्ड नाही आहे तर या ठिकाणी एक छोटासा बॉक्स या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्या आणि पुढील ऑप्शनवरती क्लिक करा. तर या ठिकाणी आता विचारलं की लेबर आहे किंवा कोणत्या फील्डमध्ये, तर या ठिकाणी आपण स्टुडंट आहे तर या ठिकाणी आपण स्टुडंट या ऑप्शन क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला मॅन्युअली इन्कम हे आपलं झिरो असतं स्टुडंटचं. त्याच्यानंतर छोट्याशा बॉक्सवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी कास्ट कॅटेगरी विचारली, कास्ट कॅटेगरी जे कॅटेगरी असेल त्या कॅटेगरी या ठिकाणी सर्च करायची. त्याच्यानंतर रिले रिलेशन काय, जे फॅमिली मेंबरमध्ये आपण ॲड करत आहे ते मुलगा आहे का वाईफ वगैरे जे असेल ते, तर या ठिकाणी मुलगा किंवा मुलगी जे असेल या ठिकाणी क्लिक करायचं आणि त्याचं कास्ट हे सर्टिफिकेट आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. त्याच्यानंतरला बँक डिटेल टाकण्याची काही जरूरत नाही आहे, ठीक आहे. तुम्ही नेक्स्टसुद्धा करू शकता, त्याच्यानंतरला नेक्स्ट ने नंतरला सुद्धा टाकू शकता बँक डिटेल वगैरे. चला तर या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर आधारवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला तुमचा जो आधार नंबर आहे तर ज्या व्यक्तीचा नंबर ॲड करायचा आहे नाव, तर या ठिकाणी त्या व्यक्तीचा आधार नंबर टाकून घ्या. त्याच्यानंतर डॉक्युमेंट इश्यू, जसं की आपण ई आधार नंबर टाकतो त्या साईटला ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस आधार अपडेट करतो त्याच्यावर साईटला एक तारीख असते बघा, ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायचं. तर या ठिकाणी प्रॉपरली जे आधार आहे तर या ठिकाणी आपल्याला हे आधार अपलोड करायचे आहे. आधार हे पाचशे के बीच्या आतमध्ये असायला हवं, हे सगळ्यांनी लक्ष द्या. त्याच्यानंतरला खाली विचारलं एक दुसरा डॉक्युमेंट आपण सपोर्टिंगसाठी तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्याच्यानंतरला या ठिकाणी आपण तुम्ही पॅन कार्डसुद्धा देऊ शकता किंवा इतर डॉक्युमेंटसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दाखवले जे तुम्हाला योग्य वाटेल, जे तुमच्याकडे ऑलरेडी आहे तर या तुम्ही टाकू शकता. आपण या ठिकाणी पॅन कार्ड यूज केलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पॅन कार्डचा नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी चला तर आपण पॅन कार्डचा नंबर टाकल्याच्या नंतरला या ठिकाणी इश्यू डेट, ज्यावेळेस तुम्ही पॅन कार्ड वगैरे अपडेट करता त्याच्यानंतरला साईटला बघा, फोटोच्या साईटला तुम्हाला एक तारीख दिलेली असते, एकदा पॅन कार्डला व्यवस्थित चेक करा आणि ती तारीख आपण ह्या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे आधार कार्ड पण काढलं त्याच्या फोटोच्या साईटला जे तारीख असते इश्यू डेट तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित हे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जन्मतारीख टाकली चालेल किंवा रेग्युलर तारीखसुद्धा टाकले चालेल. तर या ठिकाणी जे पॅन कार्ड आहे तर हे पाचशे के बीच्या आतमध्ये असायला हवं. तर या ठिकाणी आपण हे अपलोड या ठिकाणी करणार आहोत. चला तर या ठिकाणी आपण अपलोड करू. त्याच्यानंतरला बघा समोर विचारलं की बा तुम्ही इतर डॉक्युमेंट अजून कोणते डॉ अपलोड करणार आहे, तर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट हे अपलोड करायचे आहे. चला तर या ठिकाणी आपण बघू नेक्स्ट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी जे फॅमिली वगैरे मॅ फॅमिलीचं जे आपली अदर फॅमिली त्याचा फोटो तुम्ही ह्या ठिकाणी अपलोड करू शकता. चला तर या ठिकाणी जे इश्यू डेट वगैरे आपण रेग्युलरचे टाकून देऊ आणि त्याच्यानंतरला एक आधार नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून द्यायचा ज्या व्यक्तीचा आपण ॲड करत आहे त्यांचा. आणि त्याच्यानंतर टाकल्याच्या नंतरला आपण या ठिकाणी एक फोटो अपलोड करणार आहोत. चला तर पाचशे के बीच्या आतमध्ये. फोटो नेक्स्ट ऑप्शन क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा ही छोटीशी माहिती ते विविध प्रॉपरली तुम्हाला वाचून घ्यायचे आणि छोट्याशा बॉक्सवर क्लिक करून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जेणेकरून या ठिकाणी आता बघा आपण नाव ॲड करण्याचे प्रोसेस केले. त्याच्यानंतरला
ठिकाणी ओ टी पी आला, ओ टी पी आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घेऊ. तर जसं की आता ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपला जो आपण अर्ज केला होता नाव ॲड करण्याचा, ठीक आहे, तर या ठिकाणी कन्फर्म झालेला आहे. तर अशा अशा प्रकारे आपण या ठिकाणी ओ टी पी सक्सेसफुल झाला. त्याच्यानंतर तुम्ही तुमचं स्टेटससुद्धा चेक करू शकता. जसं की तहसीलच्या माध्यमातून ही जे प्रोसेस आहे चालले जाते, सात दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला जे स्टेटस आहे तुम्ही तुम्ही या ठिकाणी बघू शकता. स्टेटस तुम्ही चेक करू शकता, ॲक्टिव्ह झालं का डिॲक्टिव्ह झालं किंवा पेंडिंग आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही नाव ॲड करू शकता. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा व्हिडिओ आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मिळत राहतात. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही डिटेल तुम्ही नाव राशनमध्ये ॲड करू शकता.